मी मुख्याध्यापक, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पांगारी. अ, मुलांना व्हायरल इन्फेक्शन झालं, ताप, डोकंदुखी, अंगदुखी आणि घशामध्ये थोडंसं व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळं अ, उपकेंद्रामध्ये दाखवलेलं होतं. पण अ, काही मुलांना फरक पडला, काहींना पडला नाही. तर मग अ, मी असा विचार केला की व्हायरल इन्फेक्शन दुसऱ्यांना होतं आहे, मुलं आमच्या वसतिगृहामध्ये असतात, त्यामुळं मग ज्यांना ज्यांना असे लक्षणं दिसत होते त्या सर्वांना अ, नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स फोन केला आणि इथं घेऊन आलो. पंधरा मुलं आहेत आणि पाच मुली आहेत. त्याच्यापैकी काहींचं अ, दात दुखत आहेत, काहींचं अंग खसतंय आणि काहींना अ, ताप, डोकेदुखी अशा प्रकारचा त्रास त्रास आहे.
एकूण आश्रमशाळेत किती मुलं आहेत, त्यापैकी किती जणांना त्रास होतो?
एकशे तीस विद्यार्थी आहेत एकूण आणि ज्यांना सगळ्यांना प्राथमिक लक्षण जरी दिसले तरी मी स ॲम्ब्युलन्समुळे सगळे हे पंधरा मुलं आणि पाच मुली घेऊन आलो.
तर वीस मुलांना व्हायरल इन्फेक्शन झालं अशी माहिती आहे. आता त्यापैकी पाच ऍडमिट आहेत. नक्की काय झालं होतं मुलांना आणि काय नक्की तुम्ही उपचार?
सर, मी डॉक्टर मिलिंद कांबळे, मी एकशे आठ ॲम्ब्युलन्सचा डॉक्टर आहे. सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटाला मला कॉल आला होता की असं असं अ, पांगारी नावाची पांगारी नावाचं गाव आहे, तिथे एक आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेमधल्या मुलांना व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. बऱ्याचशा मुलांना ताप आला आहे, उलटी होते, जुलाब होते म्हणून. त्यानंतर आम्ही गेले असता तिथं वीस विद्यार्थी होते. वीस विद्यार्थ्यांना आम्ही एस डी एच भोर येथे घेऊन आलो. त्यापैकी पाच विद्यार्थ्यांना ॲडमिट केले. त्या पाच विद्यार्थ्यांना अ, उलटी आणि अ, तापीचा त्रास आहे, त्यांना व्हायरल इन्फेक्शन बसलेलं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना गोळ्या औषधं अ, दिलेली आहेत दवाखान्यातून. पाच विद्यार्थी ॲडमिट केलेले आहेत.
मोठे.
माझे डोके दुखतंय, सर्दी, खोकला आणि ताप येतोय.
कधीपासून ताप, सर्दी, खोकला येतोय?
दोन तीन दिवस झाले.
उलटी वगैरे काय झाली?
उलटी वगैरे नाही.
जेवणातून काय गेलंय का?
नाही.
तुला कधीपासून ताप, थंडी येते?
कालपासून.
कालपासून. एकच दिवस झाले.
मला पण कालपासून सर्दी, ताप, खोकला. मला परवापासून सर्दी, डोकं दुखते. कालपासून फक्त एक साईड डोकं दुखते रात्रीपासून.
जास्त काही त्रास होतोय का? उलटी वगैरे काय
हा.
होतंय? उलटी?
हा.